तुमच्या तत्वांशी प्रामाणिक राहणं हे यशस्वी आणि समाधानकारक जीवनाचं गमक आहे. वैभवधुस लिखित अंत:अस्तिप्रारंभ या प्रेरणादायी पुस्तकातील 13वा धडा, तत्वांशीनिष्ठावंत रहा. यातून आपण हे शिकूया की मूल्यांना कसं जपावं आणि जीवनात सकारात्मक बदल कसा घडवावा. या व्हिडिओमध्ये तत्वनिष्ठतेचे महत्त्व, वैभवधुस यांच्या लेखणीतील विचार, आत्मविकासासाठी उपयुक्त मंत्र याचा समावेश आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राइब करा, शेअर करा. तत्वांशीनिष्ठावंत रहा. आपल्या आयुष्यात आपण कशा पद्धतीनं जगलो याला महत्त्व आहे. हे महत्त्व आपल्याला आदर्श जीवनाचा गाभा दर्शवित असतं. संघर्ष, परिस्थिती, आलोचना, कौतुक, निंदा, शाबासकी अशा विशेष भावनांसाठी तोच व्यक्ती योग्य असतो ज्याच्याकडे स्वतःची तत्व आहेत. तत्व निर्माण होतात ती आपल्या संस्कारांमधून. आपले हे संस्कार आपल्याला आयुष्याला आकार तर देतातच, परंतु त्यातून आपल्या व्यक्तित्वाला घडवत असतात. ते घडवत असताना आपल्यात ज्या तत्वांची रुजवणी करतात तिथूनच आपल्या उज्ज्वल भविष्याची अंकुरे फुटत असतात. लहानपणी आपल्याला आईवडील काही चांगल्या संस्कारांची मूल्ये रुजवतात, तेव्हाच आपल्या आयुष्याला सुबकता यायला सुरुवात होते. पण जसे जसे आपण मोठे होतो तसतसं आपल्याला बाहेरचं जग कळत असताना आपण आईवडिलांनी त्यांच्या परीने दिलेल्या संस्कारांना उपेक्षित ठेवू पाहतो. आपल्याला आपला तुटपुंजा अनुभव हाच सर्व काही वाटायला लागतो. पण आता इथे थांबायला हवं. थोड्याफार अनुभवात आपण जग पाहिल्याच्या गप्पा करतो, पण ते आपलं अज्ञान असतं. खोट्या दिसणाऱ्या भ्रमाला आपण सत्य समजू लागतो आणि आपोआपच भरकटत जातो. मार्ग भटकल्यानंतर आपले चुकीचे निर्णय हे कदाचित त्यावेळी योग्य वाटत असतात, पण जेव्हा आपण आपल्या आईवडिलांच्या वयात पदार्पण करतो तेव्हा या गोष्टीची जाणीव होते की आपले आईवडील जे सांगायचे ते बरोबर होतं. मग आठवतं की आई सांगायची की माणसं धूर्त असतात, त्यांना ओळखायला शिक रे बाबा. वडील सांगत असायचे की शिकण्याच्या वयात शिक्षणच घे, कमवायला पूर्ण आयुष्य पडलं आहे. पण तेव्हा आपण काय करायचो, तुम्हाला काय कळतं, हे एक वाक्य बोलून त्यांचा अपमान करायचो.
कसे मित्रांनो, जोपर्यंत मुलगी आई होत नाही आणि मुलगा बाप होत नाही तोपर्यंत आई बाप काय असतात हे कळत नाही. आपला बाप आयुष्य गरिबीत काढत असतो, कारण आपल्या मुलांच्या पंखात बळ भरण्यासाठी. आई काबाड कष्ट करून दुसऱ्यांच्या शेतात मजुरी करते, कारण तिला तिच्या भुकेपेक्षा आपल्या लेकरांच्या तोंडात सुखाचे दोन घास भरवायचे असतात. नकळत जगरहाटीमध्ये खोट्या झगमगाटापायी आपण त्यांनी दिलेली मोलाची शिकवणूक विसरून जातो. त्यामुळे मित्रांनो, विचार करा आणि आयुष्यात तत्व जोपासा. ज्याच्याकडे स्वतःची विचारसरणी असते तो ठामपणे स्वतःची तत्वे टिकवतो. तत्व काय असतं? तर आपल्या जगण्याचा आदर्श सिद्धांत. हे सिद्धांत कधीच आपल्याला मान खाली घालू देत नाहीत. हे तत्व मरण जरी समोर आलं तरीही आपल्याला झुकू देत नाही. हीच आई वडिलांच्या संस्कारांची ताकद. जगात आपण कुठेही असो तरी मनातून आपल्याला या धाकाने जगायला हवं की आपल्याकडून अशी कोणतीच गोष्ट घडू नये ज्यामुळे आई वडिलांच्या संस्कारांना बट्टा लागेल. ही भावना मनात ठेवून जो व्यक्ती जगत असतो तो खऱ्या तत्वनिष्ठ मनुष्य. चुकूनही आपण चूक करू नये हे जेव्हा आपल्या मनाला पटत जातं तेव्हा आपण आपले तत्व जोपासत आहोत हे स्पष्ट होत जातं. मित्रांनो, आपले तत्व जपा, कारण ते तत्व हे आई वडिलांनी आपल्याला दिलेल्या संस्कारातून आलेले आहेत आणि आई वडिलांचे संस्कार हे जगातल्या कुठल्याही मोठ्या विद्यापीठात शिकवले जात नाही, कारण जगाच्या पाठीवर आई वडिलांसारखं विद्यापीठ नाही. तिथून तुम्ही जे शिकता ते कुठल्याही पाठ्यपुस्तकात शिकवलं जात नाही. उदाहरण घ्या, छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊंनी महाराजांना शिकवण दिली, प्रेरणा दिली, तेव्हा कुठे शिवबा राजे घडत गेले. शिवराय शिकण्यासाठी कुठल्या ऑक्सफर्डमध्ये गेले नव्हते, कारण साक्षात त्यांनी गुरुकुलच आपल्या आईत बघितलं होतं. त्याच शिकवणीनुसार ते जगले, झुंजले आणि जिंकले सुद्धा, तेही अगदी तत्वनिष्ठ राहून. स्वतःच्या नैतिक तत्वांशी एकनिष्ठ राहून यशाकडे वाटचाल करणे म्हणजे जीवनातील सर्वोच्च आदर्श आणि स्थिरता प्राप्त करणे.
ध्रुव ताऱ्याच्या अढळपदाचे प्रतीक असलेल्या व्यक्तीने आपल्या नैतिकतेच्या आणि मूल्यांच्या मार्गदर्शक तत्वांवर दृढ विश्वास ठेवून प्रत्येक आव्हानांचा सामना करणे आवश्यक आहे. ध्रुव ताऱ्याच्या अढळपदाप्रमाणेच एका व्यक्तीची नैतिक तत्त्वे आणि विचारधारा जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर स्थिरता आणि दिशादर्शन प्रदान करते. ध्रुव तारा जो आकाशात स्थिर असतो आणि सर्व दिशांना मार्गदर्शन करतो, त्याप्रमाणे एक व्यक्ती जी आपल्या नैतिक तत्वांशी एकनिष्ठ राहते ती त्याच्या विचारधारेने आणि आदर्शांनी मार्गक्रमण करते. स्वातंत्र्य, सत्य आणि न्याय या मूलभूत तत्वांच्या आधारावर निर्णय घेणारा व्यक्ती जीवनाच्या प्रत्येक पायरीवर स्थिरता आणि यश प्राप्त करतो. यशाच्या मार्गावर नैतिक तत्वांची एकनिष्ठता असलेली व्यक्ती यशाच्या उच्च शिखरावर पोहोचते आणि तिच्या आत्मसंतोषाच्या आणि समर्पणाच्या पायऱ्या पार करून एक आदर्श जीवन जगते. नैतिक तत्वांशी एकनिष्ठ राहून यशाकडे वाटचाल करताना व्यक्तीने अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. या प्रवासात नैतिकता आणि मूल्ये यांची कदर करून व्यक्तीने वचनबद्धतेने आणि सातत्याने आपल्या ध्येयांचा पाठपुरावा करावा लागतो. ध्रुवताऱ्याच्या स्थिरतेची कल्पना यशाच्या मार्गावर एक उदाहरण म्हणून पाहता येते, कारण तंत्रज्ञान आणि परिस्थिती कितीही बदलले तरी ध्रुव ताऱ्याचे स्थान निश्चित असते. त्याप्रमाणे नैतिक तत्वांवर आधारित असलेले मार्गक्रमण आपल्याला जीवनातील अस्थिरतेला तोंड देण्यास मदत करते आणि आपल्याला एक स्थिर आणि यशस्वी जीवनाकडे नेत असते. अंततः स्वतःच्या नैतिक तत्वांशी एकनिष्ठ राहून यशाकडे वाटचाल करणारा व्यक्ती हा ध्रुवाचे अढळपद प्राप्त करतो. या विचाराने जीवनातील सर्व समस्यांवर विजय मिळवण्यासाठी आणि एक आदर्श जीवन जगण्यासाठी प्रेरणा मिळते. नैतिकता आणि मूल्यांच्या आधारावर यश प्राप्त करण्याची प्रक्रिया ही एक दीर्घकालीन आणि स्थिर मार्गदर्शक असते, जी व्यक्तीला तिच्या आदर्शांकडे आणि ध्येयाकडे दृढतेने व प्रेरणादायी पद्धतीने नेत असते. यामुळे व्यक्ती आपल्या नैतिक तत्वांशी एकनिष्ठ राहून यशाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचू शकतो आणि जीवनात एक स्थिर, आदर्श आणि यशस्वी भविष्य निर्माण करू शकतो.